श्री स्वामी समर्थ. लहान मुलांना ताप आल्यावर आजीबाईंच्या बटव्यातील हे घरगुती उपाय नक्की करा. एक. कांदे. आपल्या आई किंवा आजीने कांद्याच्या औषधी गुणांविषयी आपल्याला सांगितलेच असेल. कांदा शरीराचे तापमान कमी करण्यास मदत करतो, तसेच त्यामुळे वेदनाही कमी होतात. यासाठी फक्त अख्ख्या कांद्याचे बारीक तुकडे करावेत आणि मिक्सरमध्ये वाटून त्याची पेस्ट करावी. ही कांद्याची पेस्ट बाळाच्या टाळूवर किंवा तळपायाला लावावी. ताप कमी करण्यासाठी ही प्रक्रिया दिवसातून दोनदा केली जाऊ शकते. फक्त हा उपाय करताना पंखा बंद ठेवा. या उपायाने शंभर टक्के ताप उतरतो. टाळूवर लावलेले कांद्याचे पेस्ट शरीरातील उष्णता शोषून घेते व कांद्याचा ओलसरपणा पूर्णपणे टाळूमध्ये शोषून घेतला जातो आणि शरीर थंड पडू लागते. दोन. आलं. तापासाठी कारणीभूत असलेल्या विषाणूंना नष्ट करण्याची क्षमता आल्यामध्ये असते. आल्यामुळे शरीरास घाम येण्यास मदत होते, तसेच शरीरातील उष्णता आणि विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत होते. गरम पाण्याने भरलेल्या बाथ टबमध्ये दोन चमचे आलं पावडर घाला. पावडर घालून चांगले हलवणे आवश्यक आहे. आपण आपल्या आजारी मुलाला उबदार जिंजर बाथ देऊ शकता. त्यामुळे शरीराची उष्णता कमी होते आणि विषारी पदार्थ बाहेर पडतात. लहान मुलांच्या तापावर आलं हे एक प्रभावी घरगुती उपाय आहे. अंघोळ घालताना आपल्या मुलाच्या डोळ्यांची काळजी घ्या. तीन. मध आणि लिंबाचा रस. लिंबातील व्हिटॅमिन सी आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत करते. मध आपल्या शरीराला पोषण देते. ताप कमी करण्यात दोघांचे मिश्रण प्रभावी आहे. आपण लिंबू रस एक टेबलस्पून आणि मध एक टेबलस्पून असे मिश्रण करा. चांगले मिक्स करा आणि आपल्या बाळाला द्या. त्याचा ताप निश्चितपणे कमी होईल. चार. लसूण घातलेल्या मोहरीचे तेल. आपण ऐकले असेल की मोहरीचे तेल आणि लसूण प्रभावीपणे ताप कमी करतात. हे खरंच सत्य आहे. या व्यतिरिक्त ते शरीराच्या वेदना कमी करते आणि घामाद्वारे विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. फक्त दोन चमचे मोहरीचे तेल गरम करा आणि त्यात एक चमचा लसणाची पेस्ट घाला. दोन मिनिटे मिश्रण तसेच ठेवा. हे मिश्रण आपल्या मुलाच्या छाती, पाय, तळहात, पाठ आणि मानेला लावून हलकासा मसाज करा. पाच. धणे.
धणे बियाणांमध्ये असलेले फायटोन्यूट्रिएंट्स आणि व्हिटॅमिन शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. हे आपल्या मुलाचे विषाणूजन्य तापापासून प्रभावीपणे संरक्षण करतात. उकळत्या पाण्यात थोडे धणे घाला, थंड झाल्यावर गाळून घ्या. थोडी साखर आणि दूध घालून ते आपल्या मुलाला द्या. हे पेय दिल्याने ताप कमी होण्यास मदत होईल. सहा. बडीशोप. बडीशोपमध्ये मोनोटेरपेन्स आणि फ्लेव्होनॉइड्स असतात, जे शरीराचे तापमान प्रभावीपणे कमी करून विषाणूजन्य तापाविरुद्ध प्रतिजैविक म्हणून कार्य करतात. ताप कमी होण्यासाठी आपण ह्याचा काढा तयार करून आपल्या मुलास देऊ शकता. सात. तुळशीची पाने. तुळशीच्या पानांमध्ये प्रतिजैविक तसेच जंतुनाशक गुणधर्म असतात. तुळस बऱ्याच कालावधीपासून विषाणूजन्य तापावर इलाज म्हणून वापरली जाते. साधारण वीस तुळशीची पाने एक लिटर पाण्यात उकळून घ्या आणि त्यामध्ये अर्धा चमचा लवंग पूड घाला. हे मिश्रण अर्धे होईपर्यंत आटवा. थंड झाल्यावर प्रत्येक दोन तासांनी ते आपल्या मुलाला पाजा. असे केल्याने ताप कमी होण्यास मदत होते. लहान मुलांना जर जास्तच ताप आला असेल आणि कोणत्याही उपायाने कमी होत नसेल तर दवाखान्यात नेणे अधिकच उत्तम असते. ताप वाढण्याआधीच डॉक्टरांची चर्चा जरूर करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या उपायाने फरक पडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.